कोल्हापुरात आज महाराष्ट्र चेंबरच्या वतीनं राज्यातील व्यापारी आणि उद्योजकांच्या संयुक्त बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. GMBFचे अध्यक्ष सुनील मांजरेकर यांनी बैठकीसाठी उपस्थित राहणार असल्याची माहिती ललित गांधी यांनी दिलेली आहे. AIमुळे जगभरातील विकसित देशांवर सर्वाधिक परिणाम होणार असल्याचं वक्तव्य आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या प्रमुख जॉर्जिवा यांनी केलेलं आहे. AIमुळे जगभरातील 40% नोकऱ्या या धोक्यात आल्याचं भाकीत देखील त्यांनी केलेलं आहे. कोरोनासारखे हादरे बसूनही भारतीय अर्थव्यवस्थेतील सूक्ष्म मूलभूत तत्वे मजबूत झालेली आहेत, अशी माहिती RBI पतधोरण समितीच्या सदस्या आशिमा गोयल यांनी दिलेली आहे. तर योग्य आर्थिक धोरणामुळेच धोक्यांना सामोरे जाऊ शकल्याचं देखील ते म्हणाले आहेत. गुजरातमध्ये अवाडा समूहाने 40,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याची घोषणा केलेली आहे. कंपनी तब्बल 6,000 मेगावॅट क्षमतेचा पवन सौर ऊर्जा प्रकल्प उभारणार आहे. जगभरातील 5 श्रीमंत व्यक्तींची मालमत्ता 2020 पासून दुप्पटीनं वाढलेली आहे. तसेच 5 अब्ज लोकांची गरिबीही वाढलेली आहे, अशी माहिती जागतिक पातळीवरील धर्मादाय संस्था ऑक्सफॅमने जाहीर केलेली आहे. भारतातील घाऊक महागाई निर्देशांक जवळपास 3 पट वाढलेला आहे. गेल्या 9 महिन्यातील सर्वात मोठी वाढ डिसेंबर 2023 मध्ये नोंदवली गेलेली आहे. तर गेल्या महिन्यामध्ये घाऊक महागाई निर्देशांक 0.73% गेलेला आहे. स्टार्टअपला मिळालेल्या यशाबद्दल मॅजिकचा मोठा वाटा आहे, असं बेबी क्लाउडचे संस्थापक आनंद मिश्रा यांनी म्हटलेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये राष्ट्रीय स्टार्टअप दिनाच्या अनुषंगानं मॅजिक एक्स इंटरव्ह्यू सिरीजचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळी ते बोलत होते. हॉटेल व्यावसायिकांना आकारला जाणारा GST दर हा 5 वरून 12% करावा, व्यावसायिकांना इनपुट टॅक्स क्रेडिटची सुविधा द्यावी, अशी मागणी नॅशनल रेस्टॉरंट असोसिएशन ऑफ इंडियानं सोमवारी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे.